नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दळभद्री भाजपला मराठा योद्धा जरांगे पाटलांनी संविधानातून दाखवले पानिपतचा खेळ. शासनाला अखेर मराठा आंदोलनासमोर झुकावे लागले असून शासनाने अखेर समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिल्याने या आरक्षणाच्या मागणीसाठी मुखेड तालुक्यातील बिरोडी खुर्द गावातील शेकडो मराठा समाज बांधव मुंबई येथील आंदोलनात जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सहभागी झाले होते. आरक्षण मिळताच समाज बांधव गावाकडे परतला असून गुरुवारी मुखेड शहरात आगमन होताच त्यांनी विजयी जल्लोष करून फटाके फोडून प्रथम छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विजयी मिरवणूक काढली. या मिरवणुकीत शेकडो समाज बांधव उपस्थित होते. दरम्यान बेरडी गावच्या मराठा समाज बांधवांनी मुंबई येथील रस्त्यावर रेल्वे स्थानकावर 24 तास हरिकीर्तन भजन करून सर्वांचे लक्ष वेधले होते. तसेच या आंदोलनात सरपंच नागनाथ पाटील, गणेश पाटील, हनुमंत पाटील, उद्धव पाटील, सुरेश पाटील, तानाजी पाटील, भागवत पाटील यांनी नेतृत्व केले. दरम्यान आरक्षण मिळताच त्यांनी व शेकडो समाज बांधवांनी मुखेड शहरात येऊन फटाके व गुलाल उधळून साखर वाटून जल्लोष केला. यावेळी बोलताना आंदोलनकर्ते म्हणाले की दळभद्री शासनाला अखेर मराठा समाजासमोर झुकावे लागले. विनाकारण मराठ्यांना त्रास देऊन त्यांनी एवढा वेळ का घेतला, अशी संतप्त प्रतिक्रिया आंदोलनकर्ते नागनाथ पाटील, गणेश पाटील, हनुमंत पाटील, सुरेश पाटील, उद्धव पाटील या आंदोलनकर्त्यांनी घेतली. Maharashtra Police News 24ला ही माहिती दिली. त्या अनुषंगाने इतर समाजातील गोरगरीब जनतेचं मराठा समाजावर विश्वास ठेवल्याचे चित्र दिसते आहे. अखेर भविष्यात मराठा समाज किती ताकदीने उभा राहील याची खूण छत्रपती शिवाजी महाराज यांना असेल, असे लोकात गाढ विश्वास जरांगे पाटील या व्यक्तीवर असेल. यावेळी लोकांनी भावनिकतेने आपलं मत व्यक्त केलंय. Gulab Shaikh, Maharashtra Police News 24, Maharashtra उपसंपादक. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.